अ, तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आज आहेत बबलू दादा आहेत. तर मला सांगा, हरण्याबद्दल काय सांगाल? कारण की हरण्या बघतोय आपण, प्रेक्षकांच्या मनात, चाहत्यांच्या मनात बसलेला आहे. काय सांगाल हरण्याबद्दल?
नाही, हरण्याबद्दल काय, हरण्याने जे त्याच्या पलाच्या जोरावरती त्यांनी जे अं, नाव केलेलं आहे ते माझं केलं, माझ्या मुलाचा केला आणि त्याचाही केला. की आजच अं, रात्री आम्ही येताना महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यांनी सुद्धा एक्सप्रेस हवेला हरण्याला बघितला आणि आम्ही दोघांनी गाड्या थांबून दोघांनी विचारपूस केली. त्यांनी हरण्याबद्दल केली, मी शिवराज राक्षेंबद्दल केली, कसं काय काय चालू आहे पुढं काय. त्यांनी मला चांगल्यापैकी हे केलं. मग मी बोललो, तू हरण्याला वाला? तो बोलतो हो. मग त्याला सांगितलं, मी कुस्त्या जर खेळत नसेल, बघत नसेल, पण मलाही तुझं नाव बोलू आहे. म्हणजे दोघांनी दोघांची नावं अख्ख्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध जी केली ती त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या जोरावर केली. जसं शिवराज राक्षेंनी केला तसा हरण्याने केला. मला आनंद वाटला काल की म्हणजे कुठेशीन तरी आपण अंधारातलं समजायचं असून आज आपल्याला नामचीन लोक वलकू राहिल्यात, गौर गरीब वलकू राहिले. त्याच्यात हरण्या आणि हरण्याचा मालक ह्या नावाची कुठंतरी एक वलक अख्ख्या महाराष्ट्रात चांगल्यापैकी केली, याचाच मला हरण्याबद्दल गर्व आहे.
असं असतं की एकदा नाव व्हायला लागलं की आपल्याला भरपूर जण ओळखायला लागतात. पण मला सांगा, जेव्हा तुमच्यापाशी हरण्या नव्हता त्यावेळेस काय परिस्थिती होती?
नाही, हरण्या नसताना माझ्याजवळ चांगली चांगली दुसरी बैल होऊन गेली. माझा एक भिवशा म्हणून होऊन गेला, तो बंडू वाड्याचे त्यांना दिला होता. दुसरा एक चॉकलेट म्हणून, तो आज पण अं, गोलेवाडीत वैभव अं, कदम त्याच्याजवळ आहे, तोही चांगला पल्लू राहिले, तो त्यालाच विकलेला आहे. त्याच्यानंतर एक बाल्या होता. म्हणजे ही बैल पण अशी काय नामचीनच होती, पण त्या टायमाची जी सोशल मीडिया, तुमच्यासारखी यूट्यूबचे चॅनल हे कुठेशीन तरी प्रकाश जो झोकातले नसल्यामुळं कुठेतरी ते फक्त त्या गाडा मालक हा त्या खेळापुरतीच अं, माहिती होता. पण आज तुमच्या ज्या यूट्यूबच्या चॅनलच्या सोशल मीडियाच्या मार्फत म्हणजे आज आम्हाला घरात बसलेल्या लोकांना सुद्धा कोण हरण्या, कोण हरण्याचा मालक, कोणता बैल कोणाचा, हे सर्व गोष्टी माहिती करून दिला. त्याच्यामुळं आता कुठेशीन तरी एक पलवण्याला क्रेज जरा वेगळीच आहे. आणि आज हरण्या समजाचा जो नाव करू राहिले त्याच्यात अजून त्याची प्रसिद्धी चांगली.
आतापर्यंत आपण बघतो की भरपूर त्याने नाव केले. काय सांगाल त्याची खास बक्षीस आतापर्यंत जिंकलेली, जे तुमच्या आठवणीतलं मैदान होतं, आठवणीतलं बक्षीस होतं, ते कोणतं आहे तुमच्या माहिती?
आठवणीतलं बक्षीस म्हणजे मी पहिल्यांदा ज्या वेळेस घेतला त्याच्यानंतर मी नाशिकला गेलो होतो. पण एकट्या हरण्याने खांद्यावरती जुकार घेऊन आणि तो टोटली गाडी ती सेमीला पास करून दिली. त्या टायमाला आम्ही तिथं बुलेटचा मानकरी झालो नाशिकला. त्याच्यानंतर मग अं, मागड्या तर त्यांचं सुंदर आणि हरण्या हा थारचा मानकरी झाला मान भारत केसरीला. त्याच्यानंतर लगेच काही दिवसात अं, पुसेगावचा सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद त्यांनी त्याच्या कपाली लावून, मालकाच्या कपाली लावून दिला. तो म्हणजे घरणिकीचा राजा आणि हरण्या. म्हणजे आज दोन्ही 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 बैलांची नावं सांगण्याचं उदाहरण म्हणजे की निसा एक हरण्या म्हणून पळतो असा नाही, हरण्याच्या जोडीला ज्यावेळेस जोडीदार चांगला पळेल त्यावेळेस गाडी पळेल. त्याच्यामुळं आवर्जून त्या बैलांचं नाव घेणार आपण, कारण आणि आपल्या आयुष्यातून ती बैल पण आपल्या नजरातून कधी जाणार नाही. कारण कुठेतरी मान मिळवण्यासाठी हरण्याच्या जोडीला ती चांगली मेहनतीने कसर कसरतीने पळाली आणि कुठेतरी मालकांचं नाव, दोन्ही मालकांचं नाव आमचं ते त्यांनी साबूत करून ठेवलं.
आपण बघतोय की जेव्हा एखादा विजय आपल्याला मिळतो, पहिला विजय मिळतो, त्यानंतर काय करतात की कुणाबर पण पळवायला सुरुवात करतात. असं त्यांना वाटतं की आपला बैल पळतोय, त्यामुळं कुणाबर पण पळवलं तरी चालतोय. त्याबद्दल तुमचं मत काय? त्यांनी कसं पायऱ्याचं नियोजन केलं पाहिजे?
हे बघा, ज्याचा त्याचा शेवटला वैयक्तिक प्रश्न आहे, कोणी वायदेवर पलवायचा का कोणी कोणाला द्यायचा. आजचा मी बैल जो दिलेला आहे तो माझ्या मित्रांचाच, माझ्या बाजूच्या गावचा आहे. त्यांनाही असं वाटत होतं हरण्याच्या जोडीला आपला बैल पलावा, त्यांचाही चांगल्यापैकी पलातो. आणि तो पायरा किती दिवसापासून आमचा आज घडल उद्या घडल असं करताना माझा बैल मुंबईला, त्यांचा बैल घाटावरती, त्यांचा बैल मुंबईला, माझा घाटावरती, असं करता करता आजचा तो योग आला आणि आज आम्ही एकत्र पलवण्याचा ठरवला. मी मुंबईवरून बैल काल रात्री सात वाजता भरलेला होता. मुक्कामी दख्खन हॉटेलला जे आपले दादा आहेत त्यांच्या तिथं थांबलो आणि सकाळी मैदानाला सज्ज झालो. फक्त हा एक मैत्रीच्या ह्याच्यात, नाही तर आज परत आपण कोणाला वायदीनी आणि यांनी तर बैल दिलेला नाही. बैलाला बैल असला तर आपण देतो आणि गुलालाचा फक्त आपण वाट बघतो, कारण गुलाल जर असेल तर आपल्या सगळ्या काही गोष्टी आपल्या आनंदित आहेत. तर आपण फक्त गुलालासाठी, बाकी वैयक्तिक आपला काही विषयच आपण घेत
अं, मला सांगा, ज्या ज्याला गुलाल, आपण गुलालाचे मानकरी आहोत, आपलं गुलालात आहे हरण्या, ज्यांना गुलाल मिळत नाही त्यांनी आपल्या घरी असा हरण्या तयार करण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे?
नाही. केलं तर पाहिजेत. म्हणजे बघा, हार जी आहे ती काही एकदम आयुष्याची हार नाही, कुठेशीन तरी जीक आहे. ठीक आहे, तुमचा कुठेशीन तुम्ही कुठं कमी पडता, कुठं खाण्यात कमी पडता का, कुठं सांभाळण्यात कमी पडता का, या गोष्टी काही तुम्ही त्याच्या व्यवस्थित जाणून जर घेतल्या तर शंभर टक्के आपला नंदी पळेल ना. आज वासरं घेऊन आपण गोठ्यामध्ये शिकून पलवतो तर चांगल्यापैकी ट्रेनिंग दिली, काही गोष्टीची आपण आदला बदल जर केली खाण्यात पिण्यात तर एक दिवस शंभर टक्के नाव करणार. आणि बोलतात ना, तो अपयश हा कायमस्वरूपी नाही आहे,
अपयशी यशाची पहिली पायरी आहे.
हा यश पायरी पायरी आहे आणि ते नंतरला तुम्हाला तो न महादेवाचा नंदी तो आशीर्वाद देणारच आहे.
आणि तुम्हाला आता काय सांगायचं अ, की याच्यानंतर बैलगाडी क्षेत्राचं भविष्य कसं वाटतंय? कारण की अवैध प्रकार येतोय, पैरे बरोबर होत नाहीत, याचं भविष्य कसं वाटतंय, तुम्ही कसं असू शकतं?
ना आता वायदीच्या बद्दल बघा, काही त्यांच्या कशा कमेंट असतात की बाबा आम्ही वायदी घेतो फक्त येण्या जाण्याच्या भाड्यासाठी. ठीक आहे, भाड्यासाठी घेतात तर आपण त्यांना कोणाला काही बोलू शकत नाही. पण आपल्याला एक वैयक्तिक असं आहे की आपल्याला जो शौक करायचा आहे तो आपण स्वतःच्या अं, हिमतीवरती, स्वतःच्या दमावरती, कोणाच्या रुपयाच्या वैशाल्याने येऊन मी हे करणार नाही. मला पाच हजार रुपये पण लास्टची जर फायनल बक्षीस जरी भेटली तर त्याच्यातून मी एक गाडा मला कसं आहे की मी अडीच हजार रुपये समोरच्याला देणारा, कारण त्या पाच हजारात त्याच्याही बैलाचा कुठेशीन तरी सिंहाचा वाटा होता, तर मग ते अडीच हजार त्याला का नसावा? आपला टॉपचा म्हणून आपण बोलू की नाही, मी आता टेम्पो भाडा घेतो, तर असं जर करू तर आपण त्या खेळण्याच्या लायक राहणारच नाही. त्याच्यामुळे मी जी पण बक्षीस येतो आम्ही समान समान घेतो आणि स्वतःच्या आपल्या ह्याच्यात, कारण मी माझ्या मुलाच्या नावासाठी येतो, त्याच्यामुळे मला मी काही इथं धंदा मांडून आणि बैलाला कोणाला भाड्याने देऊन काही पलवाचं मी हे केलेलं नाही. फक्त आता मध्यंतर आपण मुंबईला एक मित्राला बैल पाहिजे होता, तर त्यावेळेस आपण त्याला त्याच्या नावाने पलवण्यासाठी त्याला दहा मैदान आपण दिला होता की कुठेशीन तरी चल तू पण त्या खेळात थांबून नको राहू, तूही खेळ चालू कर, आणि आपण त्या पद्धतीत तो खेळ केला होता.
हरण्याला घेतलं त्यावेळेस अंदाज त्याचं वय किती असेल?
हरण्याला घेतला तेव्हा चार वर्षाचा असेल, कारण सात आठ त्यांनी काढले ते. हम्म. सहा याचा असेल, दोन हजार तेवीसला आपल्या अं, याच्यात आला तो, आयुष्यात आला समजाचा, आणि आता चोवीस पंचवीस चालू आहे आणि आता लाईफ टाईम तो आपल्या याच्यातच राहील.
मला सांगा, प्रत्येक मैदानात गेल्यावर चाहत्यांची अपेक्षा असते की हरण्याकडून हरणा गुलालात राहावा, हरण्या हरण्या एक नंबरचा मानकरी व्हावा. त्या अपेक्षेबद्दल काय सांगाल चाहत्यांच्या, आणि चाहत्यांचं प्रेम जसं तुम्हाला मिळतंय त्याबद्दल काय सांगाल?
नाही, चाहते बघा प्रत्येकाचे नंदीचे अलग अलग फॅन फॉलोअर्स आहेत. प्रत्येकाला वाटतं कोणाला हरणे आवडतं, कोणाला बकासूर आवडतं, कोणाला सोने आवडतं, कोणाला मथुर आवडतं, अशी टॉप टॉपची. आता ज्या वेळेस मी या बैलगाडी क्षेत्रात कमी होतो त्यावेळेस मला मोठा लक्ष आवडत होता, गौतम भैयांचा छोटा लक्ष आवडत होता. म्हणजे ही बैल पण माझ्या पण कुठेशीन तरी मनातली होती. आज त्यांच्यावरती मी प्रेम केला म्हणून आज माझ्या दावणीला कुठेशीन तरी त्यांच्या या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या दावणीला आज हरणे आला. तसं प्रत्येकाला प्रत्येकाची आवड आहे आणि प्रत्येकाचं एक हे बोलतात ना, तो खेळाडू आवडीचा खेळाडू असतो, तसं प्रत्येकाचे आहेत आणि त्या पद्धतीत हरण्याला पण काही लोक चॉईस करणारे आहेत आणि ते चांगल्यापैकी रिस्पॉन्स देतात.
मला सांगा, हरण्यामुळे जे तुम- तुमच्या जीवनात जे बदल झाले त्याचा त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण की असे बदल झाल्यानंतर आपल्याला अपेक्षा नसते की आपल्या जीवनात हरण्या येईल आणि असे बदल होतील, त्याबद्दल काय सांगाल?
बदलचा विषय तर राहिला रामचा. मी ज्या नावासाठी हे करत होतो त्या नावासाठी मी काही टुर्नामेंट ठेवायचो, आदिवासींना गोरगरिबांना काही जी मदत होईल ती मी मदत करायचो फक्त माझ्या मुलाच्या नावासाठी. पण ज्या दिवसापासून हरण्या आला आणि माझ्या अं, नावाला, माझ्या ज्या नावाची मी म्हणजे आतुरता बघत होतो की महाराष्ट्रभर त्याची चर्चा व्हावी, ती चर्चा मला हरण्याने करून दिली. त्याच्यामुळे मला हरण्याकडनं आता कोणती अपेक्षाच राहिली नाही की त्यांनी मला पूर्ण माझ्या साहिलचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर पो पोहोचवला.
आता आपण थोडा RAPID FIRE round खेळूया. हरण्या पण त्यात असेल.
तर मला सांगा, तुमचा आवडता बैल कोणता? आतापर्यंत तुमच्या कारकिर्दीत जे बैल झाले त्यामध्ये तुमचा आवडता बैल कोणता?
सर्वच नंदी माझे आवडते होते, पण मी तुम्हाला बोललो ना, बाल्याने मला कुठेशीन तरी या घाटावरती एक खेळ करण्याचं मला आवड दिली, कारण तोही कुठेशीन तरी फायनलला चांगल्या टॉपच्या गाड्यात बसायचा, त्याची पण चांगली बक्षीस आहेत. त्याच्यानंतर भिवशाला मी इथं कमी पलवला, पण भिवशाही हा टॉपच्या बैलातच मुंबईला पळाला. आणि आज हरण्याचं तर समजा जर तुम्हाला बोललो का आता सोशल मीडियाच्या मार्फत आता हरण्याला पलवायलाही मजा येतो आणि आता खेळही भरपूर, आता खेळ पण काही बंदीचे कालाचे निघून गेलेले आहेत, ओपन खेळ झाल्यामुळं अजून मजा येऊ राहिली. त्याच्यामुळं हर एक नंदी जो आहे तो माझ्या आवडीचाच आहे.
आवडती जोडी कोणती जी तुम्हाला मैदानात पळताना बघायला आवडते?
आवडती जोडी तर आता सगळेच आहेत, समजा जर त- प्रत्येकाचा पल्लू राहिले तर चांगलाच पल्लू राहिले, पण माझ्या नशिबातला अं, म्हणजे माझ्या ह्याच्यातला अं, सगळ्यात आवडता बैल म्हणजे तो मोठा लक्ष.
त्याच्यावर कोणता कोणाला पळताना बघितलेलं तुम्ही?
त्याच्या जोडीला मी जास्त करून गौतम भाई यांचा छोटा लक्ष पलताना बघितलं होता, कारण त्या गो जो- जोडीचा नाद नाही. काही लोक तर गाड्या झुपत नव्हती, म्हणजे एवढा त्या टायमाचा दरारा आणि काय त्या गाडीला स्पीड होता आणि काय तो जल्लोष होता. म्हणजे आजच्या जर याच्यामध्ये जर ती बैल जर असती तर मला वाटत नाही की म्हणजे कुठेशीन तरी त्या नावाला सोशल मीडिया या काही गोष्टी कमी असल्यामुळे त्या बैलांची फक्त चर्चा समोरच्या बघणाऱ्या माणसाच्या डोळ्यातच राहिली, पण अं, त्या बैलांसारखी बैल मी कधी बघितली नाही.
आवडती जोडी तर तुम्हाला आता पळताना बघू बघू वाटते?
आता पलताना बघू वाटतं तर सर्व सर्वच आहेत ना, प्रत्येकाचेच आहेत. त्याच्यामुळं जी पण बैल चांगली पलतात ते आज पलताना चांगली दिसतात, उद्या दुसऱ्याच्या पायऱ्यात असली तर ते कुठेतरी कमी दिसतात, वापस तिसऱ्याच्या बैलात असले तर चांगला पलताना दिसतात. त्याच्यामुळं सर्वच मागं पुढं पण जे पण सर्वांचे नंदी आहेत ते चांगलेच पलू राहिले.
अं, आदत किंग म्हणून कोणता अं, आठवतो तुम्हाला आता?
आताचा आदत किंग म्हणून आता तसं बघलं तर सगळ्यांचेच. आता काय आहे, प्रत्येकाचं कोणाचं तरी नाव घेऊन अंगावरती ट्रोल घेण्यापेक्षा जे पण आदात पलातात ते चांगलेच पलातात आणि याच्या पुढेही जे आदात पलतील ते चांगलेच पलतील.
अं, बिनजोडचा बादशाह.
बिंजोडचे बादशाह आहेत ना, आमच्या मुंबईच्या भागात सगळेच आहेत. चांगली चांगली बैल मुंबईला आहेत, ती लोकांना युट्यूबच्या मार्फत बघायला भेटतात.
आणि याच्यानंतर निर्विवाद वर्चस्व म्हटलं म्हटल्यावर तुम्हाला कोणता बैल आठवतो?
निर्वाध वर्चस्व असं आहे की गाडी जर खुल्याप्रमाणे जर अं, गाडी फरकात बसली तर त्याला निर्वाध वर्चस्व बोलला जातं. आज निर्वाध वर्चस्व बोलण्याचं मान बऱ्यापैकी बैलांना भेटलेलं आहे. त्याच्यामुळे गाडी जर अंतराने आली का समोरचे जे आपले अं, हे ब- काय बोलतात त्यांना समालोचक, ते निर्वाध वर्चस्वच हा शब्द वापरतात. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या बैलाची नजर त्याच्यावरती आपली पडते.
असा बैल जो पुन्हा परत होणे नाही.
मोठा लक्ष.
असा बैल जो वय झाला तरी पळतोय, म्हणजे तुम्हाला आवडतो.
वय झालेला बैल आता पळणं म्हणजे काय, तो आता पलत तर नाही समजा, पण याच्यानंतर अजून आता दुसरा कोणाला तो बोलू शकत नाही. व अजून जी बैलं आहेत काही वयातच आहेत, काही पळू राहिल्यात, पण आता बऱ्यापैकी लोकांनी त्यांना आरामच दिलेला आहे, जी आहेत जुनी बैल त्यांना.
मैदानात आले की दहशत असते त्या मैदानात.
मैदानात आली तर आहेत ना भरपूर बैल असे आहेत की त्यांची दहशत चांगल्यापैकी आहे. म्हणजे आल्याच्या नंतर त्यांची चर्चा असं आज हा आला, उद्या तो आला, परवा तो आला. आहेत ना भरपूर बैल आहेत.
अं, बैलगाडी क्षेत्रातला बॉडी बिल्डर.
बैलगाडी क्षेत्रातला बॉडी बिल्डर बोलला तर त्याला आता कोणाला तुम्ही नाव द्या, प्रत्येकाच्या बैलाची फिटनेस चांगलीच आहे, त्याच्यामुळे प्रत्येकच बॉडी बिल्डर आहे आणि प्रत्येकजण त्याला फिटनेस बनवण्यासाठी भरपूर मेहनत करतो. कोणी सकाळी उठून सहा वाजता त्याला जॉगिंगचे हे करतो, कोणी त्यांना पोहांडीला नेतो, कोणी त्यांना सरावाला नेतो. त्याच्यामुळे सर्वच अं, नंदी आपले बॉडी मेकर आणि फिटनेसवाले आहेत.
तर मी आता जेवढे प्रश्न विचारले बबलू दादांना, त्यांनी त्याचं उत्तर असं दिलंय की प्रत्येक बैलगाडी मालक अजिबात नाराज होणार नाही. सगळ्या बैलांची त्यांनी नावं घेत नावं न घेता सगळ्या बैलांचं कौतुक केलं की एक बैल नसतो तर प्रत्येक बैला बैलाचं कौतुक आपण केलं पाहिजे. आणि तसंच बबलू दादांनी काहीसं इथं आपल्याला सांगितलं आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी एका वाक्यातच दिलं की प्रत्येक नंदी पळतात, चांगले पळतात आणि प्रत्येक अ, नंदी असतो तो बॉडी बिल्डर असतो, अ, जसं की बिनजोड बिनजोडचा बादशाह असतो, अ, आदत किंग असतो, तो प्रत्येक नंदी असतो. तर तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली, तुमचा मोलाचा वेळ काढून एवढी माहिती सांगितली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. तूही मला प्रश्न विचारले, कुठे तरी कोणाला गाडा मालकाला जर माझ्या प्रश्नाचं जर दुःख वाटलं असेल तर मी त्याच्याकडनं तुझ्या यूट्यूबच्या मार्फत क्षमा मागतो.